जय हिंद, जय शिवराय, जय जय श्रीराम, हर हर महादेव, बम भोले. आता आम्ही आलो आहे काशी विश्वनाथ आणि गंगा घाटावर. आणि हे जे तुम्ही दृश्य बघताय हे दृश्य आहे गंगा मातेच्या विशाल पात्राचं दृश्य. आणि इथेच होते असे गंगा आरती. आता इथं स्नान करणार आणि गंगा आरतीचा आम्ही आनंद घेणार. गणेश भाऊ सानप, हो शिंदे साहेब, वाघ साहेब, हे आमचे सिन्नरकर मित्र, गोजरेमाळा परिवार आमचा, शिंदे साहेब, केदार साहेब, दीपकजी भाऊसार आणि आमच्या रथाचे सारथी. नमस्कार. आता आम्ही गंगामध्ये स्नान केलं आहे आता आणि गंगा आरतीसाठी आम्ही आता एका नौकेमध्ये बसलो आहे. सर्व सिन्नरचा आणि विशेष आमच्या गोजरेमाळ्यातील सर्व मित्रपरिवार आम्ही आता गंगा आरतीसाठी नौकेमध्ये बसलो आहे.
नहीं, अरे नहीं लेने का ना तीस में अपना, हाँ? ऐसा थोड़ी तीस. हाँ हाँ उधर से, हाँ हमेशा लेते, ऐसा थोड़ी है बोट में बैठा है दस रुपया.
बापू हे अरे ते सगळे बापू लक्ष दे, कॅमेरामॅन आहे का ना. आपण बघू शकता गंगा मातेचं हे विशाल पात्र, दूर दूरपर्यंत गंगा मातेचं पाणी आणि पाण्यामध्ये जाणारी ह्या नौका, होडी. इकडे या पण बाजूला बघा, खूप दूरपर्यंत गंगा मातेचं पात्र आहे. आणि आता साडेसहा वाजता इथं गंगा मातेची आरती होणार आहे आणि ती आरती बघण्यासाठीच आम्ही आता ह्या होडीमध्ये बसलेलो आहे. खूप लोकसुद्धा या आरतीसाठी उपस्थित झाले. हजारो हजारो लोक गंगा मातेच्या तटावर आरती प्रत्यक्ष बघण्यासाठी, इथे आरती अनुभवण्यासाठी हजारो लोक या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आमचे आज परमभाग्य आमच्या गोजरमाळ्यातील सर्व मित्रपरिवाराचं आणि माझंसुद्धा की आम्हीसुद्धा या आरतीला आज उपस्थित आहे.
पाणी उधर पाणी.
थोड्याच वेळात आरती सुरू होईल.
तुमको ध्याता, जो नर मैया जी को ध्याता वह वांछित फल पाता। जय गंगे माता, जय गंगे माता मैया, जय गंगे माता। जो नर तुमको ध्याता, जो नर मैया जी को ध्याता वह वांछित फल पाता। जय गंगे माता। चंद्र सी ज्योत तुम्हारी जल निर्मल आता मैया, जल निर्मल आता। शरण पड़े जो तेरे, शरण पड़े जो तेरे, सो नर तर जाता। जय गंगे माता। पुत्र सगर के तारे, सब जग को ज्ञाता मैया, सब जग को ज्ञाता। कृपा दृष्टि तुम्हारी, कृपा दृष्टि तुम्हारी, त्रिभुवन सुखदाता। जय गंगे माता। एक ही बार जो तेरी शरणागति आता मैया, शरणागति आता। यम की त्रास मिटा कर, यम की त्रास मिटा कर, परम गति पाता। जय गंगे माता।